नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये स्मार्ट गृहिणींसाठी स्मार्ट किचन टिप्स पाहणार आहोत. टिप नंबर 1, बटाटा वडा खूप टेस्टी आणि चटपटीत बनवण्यासाठी वडा बनवताना त्यात लिंबू वापरावा. यामुळे वड्याची चव तर चटपटीत होईल, शिवाय मिरचीचा तिखटपणा देखील कमी होईल. टिप नंबर 2, पावसाळ्यात डाळींमध्ये लवकर अळी पडते, त्यामुळे जेव्हाही तुम्ही डाळ डब्यातून काढत असाल त्यावेळेस ओला हात घालू नये, तसेच भांडे देखील ओले डब्यात घालू नये. टिप नंबर 3, मसाल्याच्या डब्यात मसाले भरताना कोरड्या चमच्याने मसाले भरावेत. चमचा ओला असल्यास तिखट मसाला यांना बुरशी लागू शकते. टिप नंबर 4, पावसाळ्यामध्ये जर तुम्हाला जास्तीचे शेंगदाणे साठवायचे असतील तर एकतर तुम्ही शेंगदाणे भाजून साठवू शकतात, नाहीतर प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये भरून ती कॅरीबॅग हवाबंद डब्यात टाकावी. यामुळे देखील शेंगदाण्यांमध्ये बुरशी लागणार नाही. टिप नंबर 5, बटाटे झटपट उकळण्याकरता बटाट्यांमध्ये चिमूटभर हळद घालावी. यामुळे बटाटे झटपट उकडतात. टिप नंबर 6, डाळ, तांदूळ, कडधान्य यांच्यामध्ये कडुलिंबाची पाने घातल्यास त्यांना कीड लागत नाही. टिप नंबर 7, कोणताही पदार्थ बनवताना त्यामध्ये गरम पाणी घाला. यामुळे पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही यांना खूप छान चव येते, तसेच शिजायला देखील कमी वेळ लागतो. टिप नंबर 8, पाव, ब्रेड कडक झाले असतील तर त्यांच्यावर थोडेसे पाणी शिंपडून मायक्रोवेव्हमध्ये थोडा वेळ गरम करा. यामुळे ब्रेड पुन्हा ताजे होतील. टिप नंबर 9, आप्पे करताना आप्पेच्या मिश्रणमध्ये अंडी घातल्यास आप्पे छान फुगतात आणि आप्पे पात्राला देखील चिटकत नाहीत. टिप नंबर 10, हळद किंवा वर्षभराचे मसाले खराब होऊ नयेत म्हणून हळदीमध्ये थोडीशी हिंगाची पावडर मिक्स करावी आणि मसाल्यांमध्ये हिंगाचे मोठे खडे ठेवावेत. यामुळे ते खराब न होता जास्त काळ तसेच राहतील. टिप नंबर 11, कडधान्यांना लवकर मोड येण्यासाठी भिजवलेले कडधान्य पूर्ण पाणी निथळून एका चाळणीवर पसरून घ्यावेत आणि नंतर ती चाळणी एका छोट्या प्लेटवर ठेवून ती प्लेट चाळणीसहित मायक्रोवेव्हमध्ये बंद करून त्यामध्ये 6-7 तास ठेवावेत. यामुळे कडधान्यांना लवकर मोड येतात. मायक्रोवेव्ह बंद असावा. टिप नंबर 12, रव्याचा उपमा चवदार बनवण्यासाठी उपमा करताना शेवटी थोडासा लिंबूचा रस घालावा. यामुळे उपमा खूप चविष्ट होतो. टिप नंबर 13, पोहे छान दिसावेत यासाठी पोहे बनवून झाल्यावर त्यावर ताजी कोथिंबीर चिरून घालावी. यामुळे पोहे खायला देखील खूप टेस्टी लागतात आणि दिसायला देखील अतिशय छान दिसतात. टिप नंबर 14, पाणीपुरी बनवून जर आपण साठवून ठेवली तर 2-3 दिवसांनी पाणीपुरी कुरकुरीत लागत नाही. त्यासाठी खाण्याआधी थोडा वेळ मायक्रोवेव्हमध्ये पाणीपुरी गरम करावी आणि नंतर खावी. यामुळे अगदी कुरकुरीत पाणीपुरी तयार होते. टिप नंबर 15, पुरण शिजवताना डाळीबरोबर थोडेसे तांदूळ घालावेत. यामुळे पुरण चांगले घट्ट होते. टिप नंबर 16, भात जर तुम्हाला मोकळा हवा असेल, गचगचीत नको असेल तर तांदूळ धुताना 2-3 पाण्याने स्वच्छ धुवावेत. यामुळे अतिरिक्त स्टार्च कमी होते. ते तांदूळ धुतल्याचे पाणी तुम्ही आमटी किंवा भाजीसाठी किंवा चपातीची कणिक मळण्यासाठी वापरू शकतात. त्यानंतर त्या तांदळाचा भात करावा. असा भात चिकट न होता मोकळा येतो. टिप नंबर 17, सलाद थोडा वेळ ताजे ठेवण्यासाठी त्यावर थोडासा लिंबाचा रस घालावा. यामुळे सलाद चविष्ट तर होतोच, पण 2-3 तास तसाच ठेवला तरी देखील ताजा राहतो. टिप नंबर 18, पावसाळ्यामध्ये अद्रक किंवा गवती चहा घालून चहा पिल्यास चहाची चव तर वाढतेच, परंतु सर्दी, खोकला, ताप अशा व्हायरल इन्फेक्शनपासून देखील आपला बचाव होतो. टिप नंबर 19, शिरा करताना रवा अर्धा भाजल्यानंतर त्यामध्ये थोडासा ओला नारळ किसून घालावा. यामुळे शिरा खूप चवदार लागतो. टिप नंबर 20, दुधापासून बनवल्या जाणाऱ्या गोड पदार्थांमध्ये थोडीशी विलायची पावडर घातल्यास पदार्थ खूप चविष्ट बनतात. टिप नंबर 21, मटार पटकन छान मऊ शिजवण्यासाठी मटार उकडताना त्यामध्ये चिमूटभर साखर घालावी. टिप नंबर 22, दूध घालून बनवल्या जाणाऱ्या स्वीट डिशेसमध्ये कधीच मीठ घालू नये. मीठ घातल्याने हे विरुद्ध अन्न होते आणि यापासून आपल्या शरीराला खूप नुकसान होऊ शकते. टिप नंबर 23, लिंबाचा रस जास्त निघण्यासाठी लिंबू थोडा वेळ गरम पाण्यात ठेवावे किंवा जमिनीवर थोडा वेळ घासावेत. टिप नंबर 24, आमरसचा स्वाद अजून वाढवण्यासाठी आमरस बनवताना त्यात थोडीशी सुंठ पावडर, दूध आणि साखर घालावी. यामुळे आमरस खूप चविष्ट बनतो, तसेच पचायला देखील हलका होतो. टिप नंबर 25, पावसाळ्यामध्ये कांदे खराब होऊ नयेत म्हणून उन्हाळ्यातच उन्हाळी कांदे भरून ठेवावेत. उन्हाळ्याचे कांदे लवकर खराब होत नाहीत, कारण ते पूर्ण सुकलेले असतात. तसेच कांदा नेहमी जाळीचे पोते, बांबूची टोपली किंवा कोणतेही जाळीदार भांड्यात ठेवावेत. त्यामुळे चौघ बाजूंनी कांद्यांना हवा लागते. प्लास्टिकच्या भांड्यात कांदे साठवून ठेवू नयेत, यामुळे कांदे लवकर खराब होऊ शकतात. टिप नंबर 26, कांद्याची पात उन्हाळ्यात स्वच्छ धुवून कट करून उन्हात वाळवून साठवून ठेवावी, म्हणजे चिवडा किंवा सूप बनवताना वापरता येते. टिप नंबर 27, तसेच हिरवी मिरची, भेंडी, गवारीच्या शेंगा या देखील स्वच्छ धुवून उन्हात वाळवून साठवून ठेवल्यास केव्हाही आयत्या वेळेस तळून खाता येतात.
टिप नंबर 28, चपाती नरम राहण्यासाठी पीठ मळून झाल्यावर 15 ते 20 मिनिटे कणिक झाकून ठेवावी. तसेच कणिक देखील थोडीशी सैलसरच असावी, यामुळे चपाती छान मऊ लुसलुशीत बनते. टिप नंबर 29, बटाटे लवकर उकळावे म्हणून बटाट्याचे काप करून उकडावेत, म्हणजे बटाटे लवकर उकडले जातात. अख्खे बटाटे उकळायला थोडा वेळ जास्त लागतो. टिप नंबर 30, केसांना मेहंदी लावताना अंड वापरावे, यामुळे केस सिल्की आणि चमकदार होतात. टिप नंबर 31, मलाईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये फिरवावे, यामुळे सर्व लोणी वेगळे होऊन वर येते आणि मठ्ठा तळाशी राहतो. याचा वापर तुम्ही कढी बनवण्यासाठी देखील करू शकतात. टिप नंबर 32, मठ्ठा बनवताना त्यात थोडीशी जिरेपूड आणि काळे मीठ घालावे, यामुळे मठ्ठ्याची चव अजूनच वाढेल. टिप नंबर 33, भाजीपाला जर कोमेजून गेला असेल तर थोडा वेळ बर्फाच्या पाण्यात ठेवावा, यामुळे भाजीपाला पुन्हा ताजा फ्रेश होतो. टिप नंबर 34, भाजीसाठीचा कोणताही मसाला वाटून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडेसे पाणी घालून पुन्हा एकदा फिरवून घ्यावे, यामुळे भांड्याच्या तळाशी लागलेला मसाला सहज निघतो आणि भांड्याचे ब्लेंडर देखील स्वच्छ होते. टिप नंबर 35, तांदूळ धुताना खूप रगडून धुवू नयेत, यामुळे तांदळातले पोषक तत्व निघून जातात. तसेच तांदूळ धुतल्याचे पाणी फेकून न देता झाडांना टाकावे, यामुळे झाडांच्या वाढीसाठी देखील फायदा होतो. टिप नंबर 36, कढीपत्ता ताजा ठेवण्यासाठी टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून हवाबंद डब्यात ठेवावा, यामुळे कढीपत्ता फ्रेश राहतो. टिप नंबर 37, तांब्या पितळेची भांडी जर स्वच्छ करायची असतील तर त्यांना चिंच किंवा लिंबाच्या फोडीने धुवावीत, यामुळे भांडे बिना पावडर छान चमकतात. टिप नंबर 38, तांदूळ साठवताना त्यात काही लाल मिरच्या ठेवाव्यात, यामुळे तांदळात लवकर कीड पडत नाही. टिप नंबर 39, दूध उतू जाऊ नये म्हणून भांड्याच्या कडेवर लाकडी किंवा स्टीलचा चमचा ठेवावा, यामुळे दूध वर आले तरी देखील उतू जात नाही. टिप नंबर 40, कोणताही पदार्थ तळून झाल्यावर टिश्यू पेपरवर काढून ठेवावा, यामुळे जास्तीचे तेल पेपरला लागते आणि पदार्थ कमी तेलकट होतो. यासाठी वर्तमान पेपरचा वापर करू नये. टिप नंबर 41, जर फळे कच्ची असतील तर फळे पिकवण्यासाठी फळे कागदात गुंडाळावेत आणि खोलीच्या तापमानात ठेवावेत, यामुळे कच्ची फळं देखील लवकर पिकतात. टिप नंबर 42, भाज्यांचा हिरवागार रंग टिकवून ठेवायचा असेल तर भाज्या शिजवताना फोडणीमध्ये चिमूटभर साखर घालावी, यामुळे भाज्यांचा रंग हिरवागार राहतो. टिप नंबर 43, कोणताही पदार्थ तळताना जास्तीचे तेल जळू नये यासाठी तेलामध्ये तळण्यापूर्वी चिमूटभर मीठ घालावे. टिप नंबर 44, रव्याचा शिरा मऊ लुसलुशीत बनवण्यासाठी त्यामध्ये साय न काढता फुल क्रीम मिल्क वापरावे, यामुळे शिऱ्याला छान टेक्स्चर येतं आणि शिरा चविष्ट देखील होतो.
टिप नंबर 45, कोणताही गुळाचा गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ घालावे. यामुळे पदार्थाला छान चव येते, परंतु मीठ घातल्यास त्यामध्ये दूध घालू नये. टिप नंबर 46, कोणतीही भजी कुरकुरीत होण्यासाठी बेसन पिठामध्ये थोडेसे तांदळाचे पीठ किंवा थोडे कॉर्नफ्लॉवर घालावे. यामुळे भजी छान कुरकुरीत होईल आणि टेस्टही छान येईल. टिप नंबर 47, मसाल्याची कोणतीही आमटी चविष्ट बनवण्यासाठी त्यामध्ये आमटी शिजून झाल्यावर शेवटी थोडासा लिंबाचा रस घालावा. टिप नंबर 48, साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा भिजवायला विसरले असाल तर थोडेसे साबुदाणे भाजून त्याची पावडर करून घ्यावी आणि कढईमध्ये मिरची, बटाटे परतून त्यात ही पावडर, दाण्याचा कूट, मीठ आणि थोडंसं पाणी घालून छान शिजवून घ्यावी. रव्याचा उपमा जसा बनवतो त्याप्रमाणे साबुदाण्याचा अतिशय चविष्ट उपमा तयार होतो आणि बनवायला देखील झटपट बनतो, तसेच खायला देखील चविष्ट लागतो. टिप नंबर 49, कोणत्याही कडधान्याची उसळ बनवताना त्यामध्ये कांदा बारीक चिरून न घालता उभा चिरून घाला. यामुळे उसळ खूप टेस्टी होईल. टिप नंबर 50, कोणत्याही पदार्थामध्ये मटार वापरायचे असतील तर मटार थोडेसे आधी शिजवून घ्यावे, त्यानंतर वापरावेत. तसेच शिजवताना चिमूटभर मीठ घालून शिजवावे. यामुळे मटार घालून केलेला पदार्थ खूप चविष्ट बनतो. टिप नंबर 51, कधी कधी मसाल्याच्या भाज्यांमध्ये ओले खोबरे देखील वापरावे. यामुळे भाज्यांना छान खमंगपणा येतो. टिप नंबर 52, मसाल्याच्या भाजीची ग्रेव्ही घट्ट बनवण्यासाठी त्यामध्ये फुटाण्याच्या डाळी भाजून त्याची पावडर करून घाला. त्यामुळे ग्रेव्ही तर घट्ट होईल पण भाजीला देखील छान चव येईल. टिप नंबर 43, तूर डाळीचे वरण किंवा आमटी चविष्ट होण्यासाठी डाळ शिजवताना त्यात थोडंसं तेल, हिंग आणि हळद घातल्यास डाळ मऊ शिजते आणि चवही वाढते. त्यामुळे वरण किंवा आमटी जास्त चविष्ट बनते. वरील उपयुक्त आणि महत्त्वाच्या किचन टिप्स माझ्या सर्व गृहिणींना आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी Neha's marathi या मराठी यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.